नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, तुमचा वेळ न वाया घालवता आपण विशेषणाचा तिसरा प्रकार पाहत आहोत, सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण. विशेषणाचे तीन उपप्रकार आहेत, त्यातील आपला लास्टचा सार्वनामिक विशेषण सुरू आहे. चला तर मग त्याची व्याख्या पाहूया. ती त्यांच्या पुढे आलेल्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. सार्वनामिक विशेषणाची काही वैशिष्ट्ये आहेत किंवा काही त्यांच्या ओळखण्याच्या ट्रिक आहेत. पहिली ट्रिक आहे, ती त्यांच्या पुढे आलेल्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजे ती विशेषणांचे कार्य करतात. सर्वनामांपासून बनलेल्या अशा विशेषणांना सार्वनामिक विशेषणे असे म्हणतात. सर्वनामापासून सार्वनामिक याच्या नावातच याची व्याख्या लक्षात ठेवण्याची ट्रिक आहे. आपण मागील लेक्चर मध्ये देखील कशी त्याच्या नावातूनच त्याची व्याख्येची ट्रिक लक्षात ठेवायची हे पाहिलं आहे. तसेच सार्व म्हणजे काय? सर्वनाम. सर्वनामिक, सर्वनामिक म्हणजे काय? याच्यातील सर्वनामिक, सर्वनाम हे लक्षात ठेवायचं. मग याची व्याख्या तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये लिहून ठेवा. आणि हे पहा, मराठी व्याकरण हा असा घटक आहे की त्याची आपल्याला परत परत रिव्हिजन करावी लागते, त्यानंतरच तो भाग आपला पक्का होतो. कारण की प्रकार, उपप्रकार, त्याचे पडलेले उपप्रकार हे लक्षात ठेवायला किचकट भाग आहे. त्यामुळे सतत रिव्हिजन केल्यामुळे ते तुमच्या डोक्यामध्ये एकदम फिट बसून जातं. तर मग आता नामाबद्दल विशेष माहिती सांगतात आणि ती सर्वनामांपासून बनलेल्या अशा विशेषणांना काय म्हणतात तर सार्वनामिक विशेषणे असे म्हणतात. मग याची उदाहरणे घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग उदाहरण पहिलं, हा मनुष्य. मग याच्यातील सार्वनामिक विशेषण कोणतं आहे तर हा हे आहे. उदाहरण दुसरं, तो पक्षी. याच्यातील सार्वनामिक विशेषण कोणतं आहे तर तो. तो हे काय आहे? सर्वनाम. सर्वनामे तर तुम्हाला माहितीच असतील, नसतील जर तुमच्या आणखीन तुम्हाला त्याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर आपले मागील लेक्चर नक्की पाहून घ्या. तो पक्षी, मग तो हे काय आहे? सर्वनाम आहे. मग हे काय झालं? सार्वनामिक विशेषण झालं. तसेच माझे पुस्तक, मग नामाबद्दल काय करत आहे हे? विशेषणांना सार्वनामिक विशेषणे असे म्हणतात. मग हे माझे काय झालं तर सार्वनामिक विशेषण झालं. तर विद्यार्थ्यांनो, सार्वनामिक विशेषण म्हणजे काय हे जर तुमच्या लक्षात आलं असेल आणि व्याख्या तुमच्या नोटबुक मध्ये नक्की लिहित चला, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करायला सोपं जाईल. आणि सार्वनामिक विशेषणाचे देखील पोट प्रकार म्हणजेच उपप्रकार आहेत. ते किती आहेत? ते तीन आहेत. मग पहिला पोट उपप्रकार आहे नामसाधित विशेषण.
नामसाधित विशेषण. सार्वनामिक विशेषणाचे तीन पोट प्रकार, त्यातील पहिला आहे नामसाधित विशेषण, दुसरा आहे धातू साधित विशेषणे आणि तिसरा आहे अव्यय साधित विशेषणे. हे आपण तिन्ही व्याख्यासहित आणि उदाहरणासहित पाहणार आहोत. चला तर मग सार्वनामिक विशेषणाचे पडलेले तीन पोट प्रकार पाहूया. किती आहेत ते? तीन पोट प्रकार आहेत. मग कोणते कोणते? पहिला आहे नामसाधित विशेषण, दुसरा आहे धातू साधित विशेषण आणि तिसरा आहे अव्यय साधित विशेषणे. मग पहिला पाहूया नाम साधित विशेषण पहिलं पाहूया, त्याचं उदाहरण अगोदर घेऊया आणि नंतर त्याची व्याख्या समजून घेऊया. माझ्या भावाचे कापड दुकान आहे. माझ्या भावाचे कापड दुकान आहे, याच्यातील नामसाधित विशेषण कोणतं आहे? कापड. दुकान कशाचं आहे? कापडाचं. तसेच दुसरं उदाहरण आहे त्याचा मित्र पुस्तक विक्रेता होता. त्याचा मित्र पुस्तक विक्रेता होता. मग याच्यातील नामसाधित विशेषण कोणतं आहे? तर पुस्तक. पुस्तक हे काय आहे? नामसाधित विशेषण आहे. मग हे ओळखण्याची ट्रिक कशी आहे तेही पाहूया. वरील वाक्यात ती त्यांच्या पुढे येणाऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. त्यांच्या पुढे येणाऱ्या नामाबद्दल काय करतात ते? विशेष माहिती सांगतात, म्हणजे ती विशेषणांचे कार्य करतात. मग हे नामसाधित विशेषण काय आहे तर कापड आणि पुस्तक, म्हणजे हे काय करतात तर नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजेच ती विशेषणांची कार्य करतात. तर तुमच्या लक्षात आलं का मग नामसाधित विशेषण म्हणजे काय? चला तर मग आता धातू साधित विशेषणे. मग धातू साधित विशेषणे पाहूया. धातू साधित विशेषणे याचं उदाहरण पाहूया. पिकलेला आंबा. पिकलेला आंबा यातील धातू साधित विशेषण कोणतं आहे? पिकलेला. उदाहरण दुसरं पाहूया. रांगणारे मूल. रांगणारे मूल या उदाहरणातील धातू साधित विशेषण रांगणारे हे आहे. मग याची कसं ओळखायचं किंवा हे पिकलेला आणि रांगणारे हेच कसं धातू साधित विशेषण आहे ह्याची ट्रिक पाहूया. नामांची विशेषणे आहेत. ही काय आहेत? नामांची विशेषणे आहेत, पण ही विशेषणे अनुक्रमे पीक, रांग, वाह, हस या धातूपासून, ही काय आहेत? धातूपासून बनलेली आहेत. अशा विशेषणांना धातू साधित विशेषणे असे म्हणतात. काय म्हणतात? धातू साधित विशेषणे. आणखी दोन उदाहरणे पाहूया. वाहती नदी, यातील धातू साधित विशेषण कोणतं आहे? वाहती. चौथं उदाहरण आहे हसरी मुले. मग हसरी हे काय आहे? धातू साधित विशेषण आहे. मग हे ओळखायचं कसं? तर ही पीक, पीक हे एकच शब्द आहे, पण त्याला काय प्रत्यय आहे? लेला. किंवा हे काय आहेत मग? धातूपासून बनलेले आहेत. अशा विशेषणांना धातू साधित विशेषणे असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, हा देखील प्रकार तुमच्या लक्षात आला असेल असं समजून पुढील तिसऱ्या उपप्रकाराकडे आपण वळूया. अव्यय साधित विशेषणे. तिसरा उपप्रकार पोट प्रकार आहे कशाचा? सार्वनामिक विशेषणाचा, अव्यय साधित विशेषणे. मग हे अव्यय साधित विशेषणे म्हणजे काय? तर उदाहरण वरचा मजला. वरचा मजला, मग याच्यातील अव्यय साधित विशेषण आहे वरचा. उदाहरण दुसरं खालची माळी, मग याच्यातील अव्यय साधित खालची हे अव्यय साधित विशेषण आहे, म्हणजे याला अव्यय आहे. हे ओळखायचे आहे, अव्ययावरून ओळखायचं आहे. वर खाली पुढे या मूळ अव्ययांना चा ला इल प्रत्यय लागून, म्हणजे यांना काय असतात? प्रत्यय असतात. चा ला इल प्रत्यय लागून जे शब्द तयार होतात ते विशेषणांचे कार्य करताना आढळतात. अशांनाच अव्यय साधित विशेषणे असे म्हणतात. आणखी दोन उदाहरणे पाहूया. मागील दार, मग मागील ल, ल हा काय लागलेला आहे? प्रत्यय लागलेला आहे. पुढची गल्ली, ची हे काय आहे? प्रत्यय लागलेला आहे. याच्यामुळे हे मागील आणि पुढची हे काय आहे? तर अव्यय साधित विशेषणे आहेत. मग तुम्हाला sarvnamic visheshan आणि त्याचे हे पडलेले तीनही प्रकार लक्षात आले असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.